हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलताय?
हर्षल सर आहेत का?
नाही नाही, का हो?
अहो त्यांना ते तेवढं सांगा ना, त्यांचा हप्ता राहिलेला आहे.
अन कुठून फोन केला, कोण आहे तुम्ही?
तो हप्ता कोण आहे? अहो त्यांच्या गाडीचा हप्ता राहिलेला आहे.
नाही बाय, मला नाही आठवत. इथून गाडी घेतली तेव्हा रक्कम नेलेली होती जास्त करून.
तुम्ही कोण बोलताय?
त्यांची आई आहे.
हा अच्छा, त्यांच्या आई आहेत का?
हा.
अहो गाडी त्यांनी आमच्याकडून आहे ना हप्त्यावरती घेतलेली आहे.
बाया मग नाही बाई, तो आता नाही इथं इथं त्याचा फोन राहिला वाटतं, इसरून कुणीकडे गेला तपास नाही मला. पण मला गाडी आठवती, रोख आणलेली आहे मी गाडी.
अहो तर असं कसं रोख आणलेली आहे? त्यांना तेवढा हप्ता भरायला सांगा, नाही तर नाविलाजाने आम्हाला ती गाडी ओढून आणावी लागेल.
नाही नाही, तसलं नाही जमायचं बाया.
तसं कसं नाही जमायचं? जर त्यांनी हप्ते नाही वेळच्या वेळी भरल्यावरती आम्हाला तेच करावे लागेल ना. आज त्यांचा कंटिन्यू पाचवा हप्ता आहे, आम्हाला त्यांच्या मागेच लागावं लागतं हप्त्यासाठी. दोन हप्ते त्यांचे पहिले बाउन्स आहेत, ते पण त्यांनी भरलेले नाही ते त्यांना ह्यावेळेस तीन हप्ते एकदम भरावे लागतील.
अरे देवा, पाच बाय बाय बाय, तुम्ही लय सांगितलं बाया, माझ्या डोक्यावरून चालायला लागलं. ही एवढं अजिबात नाही बाया होणार आमच्याच्याने.
अहो असं कसं होणार नाही? म्हणजे तुम्ही गाडी घेतली आणि हप्ता नाही भरायचं म्हणताय का? तुम्ही त्यांना सांगा ना, तुम्ही त्यांच्याकडे कॉल द्या बरं.
पण आता इथं नाही तर ना तुमचं मत ठीक झालं, पण मला कळत नाही कागदपत्राचं एवढं. पण अं, कागदपत्र घरी आणल्यात, रोख गाडी घेतली म्हणून कागदपत्र कसं आल्यात घरी आणि तुम्ही सांगता हप्ते होय. नाही नाही, तसलं नाही आठवत.
अहो आम्ही काय खोटं बोलणार आहे का?
बरं काय असेल तुमचं तसं चलून द्या.
ती आज ते किती दिवस झाला आमचा कॉल पण रिसीव्ह करत नाहीयेत.
आता तसं नाही मला एवढं काय सांगता यायचं, पण बघू बाय, ते आल्यावर सांगन मपली मग.
नाही ते आल्यावरती सांगायची गरज नाहीये, तुम्ही आताच्या आता तुम्ही त्यांच्याकडे फोन द्या, ते तिथेच असतील जवळ.
नाही म्हणा, मी काय खोटं बोलते काय? म्हाताऱ्या माणसाला लबाड का काढता काय लबाडीत?
अहो मग तुम्ही म्हातारे माणसं, ते बाकीचं मला काय करायचंय? तुम्ही म्हातारे काय, आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या ना तुम्ही. अहो आजी तुम्ही असं कसं बोलताय?
ए आजी फिजी मला म्हणायचं बोलायचं नाही, तसलं अजिबात जमणार नाही. कुठून भुंग भिंगुरी बोलते कोण भामटी, आणि मला दम देते आजी, असं कसं काय सांगितलं नाही तर माझा मुलगा नाही म्हणून.
अहो मी तुम्हाला दम देत नाहीये, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगते की त्यांना तेवढे हप्ता भरायला सांगा आणि तीन हप्ते त्यांचे बाउन्स झालेले आहेत, तीन महिने त्यांना भरावे लागणार आहेत.
तुम्ही किती का बोला ना, पण मला नाही पटत ते. म्हाताऱ्या माणसाला येड्यात काढता का? नाही म्हणते मुलगा माझा इथं तर.
अहो म्हणजे असं कसं नाही, तुम्ही ठरवून बोलताय जे काय बोलताय ते, ते तिथंच असणार आहे जवळ. खोटं नका बोलू आजी तुम्ही तरी.
हा म्हणजे आजी तर आजी खोटं नका बोलून, तुम्ही बी बोलता परत खोटं. तुम्ही म्हणता ठरवून झालं असं, ठरवून काय झालं बरं? मला माहिती का तुमचा अवचित फोन आल्यावर?
हे बघ हे बघा, मी तुम्हाला अजूनही सांगते, जर त्यांनी आम्हाला एक दोन तासामध्ये जर हप्ता नाही दिला तर आम्हाला नाविलाजाने तुमच्या दारातली गाडी ओढून आणावी लागेल.
हा लोक चार चार दिवस आधी इसारा देतात आणि तुम्ही तासात आणि दोन तासात.
अहो मग अहो मग आम्ही पण दिलं ना, आम्ही तीन महिने झाले त्यांच्या मागे लागलोय.
हे रे तारा कुठून बामठी बोलते काय नाही असली काय? मला नाही पटत ही. हो.
हॅलो.
तसलं पन्नास बाऱ्या फोन बिन करू नका आणि पैसे पैसे मागू नका. पैसे पैसे तर कोंबड्या खायनात.
अहो
उता आलाय माझ्याजवळ पैशाला आणि तुम्ही काय पन्नास बाऱ्या माझ्या पोराला दमदाटी देता?
अहो मग अहो मग ते मी तुम्हाला विचारलं नाही, तुमच्याकडे उत आलाय ना, मग आमचे पैसेच आम्ही मागतोय, आम्ही तुमचे पैसे मागत नाहीये.
अहो तुम्ही एका गाडीचा काय हप्ता मागता? गाड्या गाड्या म्हणलं तिथं दहा गाड्या उभा करीन, माझी सावकारकी तेवढी लागेल एवढा पैसा आहे.
हे बघा, तुम्ही दहा करा नाही तर शंभर करा, आम्हाला त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. फक्त आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या.
अगो बाय काही भामटी ग, मी नाही म्हणते तरी घोड भामटी माझ्याकडे पैसे पैसे मागती.
पण नाही नाही तुम्ही कसं काय, हॅलो, तुम्ही
हा कुठं हलवून दांडी मला नाही माहिती. हा हा नाही नाही जमायचं, कुठून का बोला ना मला माहित नाही कुठाली हलवून दांडी ती.
तुम्ही नाही असं कसं काय म्हणू शकता? हा, तुम्हाला मग तिथं आल्यावरती समजेल मग काय गेल्यावरती.
हा ये चल ये, माझ्या मोर काय ना साईडला आले तर मी बघणार आहे तिचं.
हा ठीक आहे ना, येईल मग आहेच आम्ही.
हा हा ये.
तुम्ही फक्त सांगा त्यांना दोन तासाची मुदत त्यांना दिलेली आहे. आज तीन महिने झाला आम्ही त्यांना कॉल करतोय.
हा तास अन दोन तास लोक चार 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 दिवस आधी विसारा देतात, असलं नसलं तर एक तर एक रुपया सुद्धा नाही. आणि तुम्ही सांगता मी इकडून तिकडून बोलते, मला माहित नाही कुणाला असली मॅडम फिडम तरी.
हे बघा आजी, चार दिवसाचं सांगू नका, आम्ही तीन महिने.
हा असल्या मॅडमला मी आडो बांधीन, नाही जमणार मी ठेवून देणार. जा हात फुट.
हॅलो,
हा नाही जमणार म्हणून सांगितलंय ना.
हा ठीक आहे, तुम्हाला नाही जमणार आहे ना, मग आम्हाला जमतं तुमच्या घरी यायला.
हा या बघते मी.
हा बरं ठीक आहे ठीक आहे चालेल, तुमची तीच इच्छा आहे ना, मग आम्ही येतो तुमच्या घरी
भांडी कुत्री कुड भांडी कुत्री कुठून बोलते, कोणा ठाव मला लागली तर दम द्यायला.
मी तुम्हाला दम देत नाही आजी, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते की पैसे द्या म्हणून.
मग नाही नाही म्हणलं तरी तीन बारे आजी आजी करती. माझी ना तोंड नाहीत काय आजी म्हणायला, तर ही भामटी लागली आजी म्हणाय. हा हा मुस्कट फोडीन इथं आल्यावर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल. आजी तुम्ही व्यवस्थित बोला, अजूनही मी तुम्हाला आजीच म्हणते.
हा म्हणे नका मला लय तर आजी म्हणणार माझी. तुझ्या वाचून नाही राहिलं मुडी वाचून.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हा ठेवा.
मॅडम हेच गाडी.
हीच आहे ना? हर्षद आहेत का घरात?
ओ हर्षल दांडे आहे कोणी?
कोणी?
तुमचे मिस्टर कुठे आहेत?
ते घरी नाहीये, बाहेर गेलेत का?
हा का?
हा.
आणि त्यांची आई?
बर त्यांना सांगा ही गाडी घेऊन चाललोय, त्यांनी हप्ते बुडवलेले आहेत.
हप्ते? अहो ती तर रोख घेतलेली.
हा हा
कसे रोख घेतली?
रोख घेतली?
मग?
कुणी सांगितलं?
अहो आमची यांनी बरं पैसे देऊन घेतली लगेच, आमच्याकडून पैसे घेऊन गेले होते ते जाताना.
हा तुमच्याकडून नेले असतील.
आमच्याकडे डुप्लिकेट चावी असती, आम्ही ती घेऊन चाललेलो आहे.
अहो असं काय करता, थांबा मी आईला बोलते. आई, ओ आई, इकडे या बरं.
काय झालं ग, कोण आलंय?
हे बघा बरं कोण लोक आले म्हणे हप्त्यावर गाडी घेतली.
हा
हप्त्यावर गायची घेतली.
काय?
काय तुम्हीच होत्या का मागा फोन केलेला?
हा मीच होते मगाशी फोनवरती.
हा
तुम्ही फोनवर लईच व्यवस्थित बोलल्या ना, त्याच्यामुळे आम्हाला गाडी न्यायची वेळ आली आता.
व्यवस्थित बोलल्या मग मग तुम्ही मी पैशावाली, मी सावकार की दहा गाड्या उभा करीन, रोख गाडी आणली आणि तुम्ही म्हणता हप्ता थकले.
आजी तुम्ही दहा नाही तुम्ही शंभर गाड्या उभ्या करा, पण ह्या गाडीच्या हप्ते आधी टाइम टू टाइम भरा.
हा
दोन हप्ते थकल्यात, तिसरा बी हप्ता थकलाय.
दाखवा हो, ते लिगली काय ते कागदपत्र दाखवा आणि चला आपलं घ्या गाडी.
अजिबात नाही. ही कोण आहे?
अहो यांना काय कोण आहे म्हणजे?
हा
आमच्या टीम मधले इथे कोण आहे म्हणजे?
अरे तारा आधी मध्ये फोन नाही केला, नावचीत उठून चोत्यात मग हा पोराला विचारा, मला कसं नाही तपास.
पोराला विचारा ना तुमच्या किती फोन होत्यात किती नाही ते.
तुम्हाला काय संबंध करायचा?
नाही नाही मग
गाडी त्यांच्या नावावरती आहे, कागदपत्र त्यांची आहेत,
एक मिनिट
पण
तुम्हाला काय
सर.
गाडी
संबंध?
ओ सावकारकीची भाषा कोणाला बोलता?
गाडी माझी आहे.
कसली सावकारकी? लायसन कुठे आहे तुमचं? आणि एवढेच पैशाचा माझा असेल ना, तुम्ही मॅडमला बोललाच कसं काय? रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं.
मॅडमला बोलला कसं मग? मॅडमनी कालच करायला तारीख होती, मग कालच फोन करायचा, आज कस काय फोन केला?
आ पन्नास फोन झाले तुम्हाला.
तुम्हाला दोन हप्ते कळूस,
हा बसा फोटा.
हे बघा, दोन हप्ते थकलेले तुम्हाला आतापर्यंत कुठं होते तुम्ही?
बसा खोट
जरी साहेब असला, मेजर जरी असला तरी मला काही गरज नाही.
बरं, आम्हाला तुमच्यापाशी हुज्जत घालायच नाही,
नसू द्या आम्हाला. हा
हा
बरं
आम्ही ती गाडी घेऊन चाललोय.
म्हातारा मनुष्य आहे तुम्ही, म्हाताऱ्या माणसावर जास्त शायनिंग करू नका, तुम्ही गडी
बरं
हे
माणसं इथं.
लिगली बरं लिगली
बघा,
बाया माणसावर जर तुम्ही जास्ती शायनिंग केली ना मग मी येईन तुम्ही इथं.
तुम्ही बरं लिगली
आ तुम्ही आणि मी काय, तुम्ही मागाशी पण दम दिला होता, मागाशी पण अरे तुरेची भाषा करून वापरली.
हा
आम्हाला तुमच्याशी उजत घालायची नाही. हप्ते भरान गाडी घेऊन जा, आम्ही गाडी घेऊन चाललोय.
अहो मॅडम म्हणल्या मॅडमला एवढी बोलायची गरज नसती.
नाही आई, आप मॅडम ऐका, तुम्ही
मग
हा
ह्यांच्याशी बोलायची गरज नाही. तुम्ही गाडी घेऊन चाललोय, हप्ते भरायचे काय?
अजिबात नाही. माझा मुलगा येईन तेव्हा गाडी न्यायची, गाडी माझ्या ताब्यात आहे. तो मला उद्या म्हणेन
तुमच्या
गाडी तुमच्या ही आत्ता चावी माझ्याकडे देऊ, रस्त्यावर उतारलीत काय केलं असतं तुम्ही?
तुमच्या मुलाला घेऊन
मग मी पाहिलं असताना तुम्ही तुम्ही आता
काय बघता तुम्ही? आतापर्यंत नाही बघता आलं तुम्हाला, आतापर्यंत एवढं ध्यानात आलं असतं तुम्ही गाडी नेली असती.
तुम्ही आता गाडी नेता ना तर मी गाडीची शायनिंग मी
सर आपली गाडी घ्या.
बरं लिगली गोडाऊनला या तुम्ही,
तुमच्यावर करणार.
हे बघा,
पेनल्टी भरा आणि गाडी घेऊन जावा.
नाही जमायचं मी म्हणणार
या आणि गाडी
मॅडम त्यांना
यांनी चोरून माझी गाडी आणली म्हाताऱ्या माणसाकडून.
काय सांगा, काय सांगायचंय ते सांगा. असे तुमच्यासारखे लय भेटतात आम्हाला.
हा जरी तुम
आमच्याकडे कागदपत्र आहेत, बोलायचं अधिकार
सगळे
असते
नाही.
कागदपत्र आहेत.
बरं त्यांना पावती द्या ना, चला त्यांना
असं असलं तर ए
अहो पण थांबा, त्यांना येऊ द्या आणि मग घेऊन जा ना.
पावती द्या.
अहो काय येऊन द्या, किती दिवस वाट बघायची?
मला तुमचं कागदपत्र लिहा वाचा येत नाही, खोल
दोन महिने गेले, तिसरा हप्ता गेला.
अहो पण आमच्याकडून सगळेच पैसे घेऊन गेलेले ते.
डबात पाण्यात बुडून आणा भिजून.
मग आम्ही हे बघा आजी,
अजिबात जमायचं नाही, गाडी नाही न्यायची,
हो
हे असं चालणार नाही, अशी
नाही जमणार. हा नाही जमणार.
आम्हाला आम्हाला पोलीस आणावं लागतील.
तुमची बळजबरी चालणार नाही.
आणा पोलीस आणा, तर पोलिसांचा बाप आणा, मी भेट नाही.
थांबा एक मिनिट, ज्यांच्या नावावर गाडी आहे ते आले त्यांच्याशी बोलू द्या. ते हात काढा तुम्ही गाडीवरचा.
नाही जमायचं.
नाही जमायचं म्हणजे
हा
आई माग काय झालं?
आले
अरे गाडी
काय झालं?
बरे, थांबा.
ओढून न्यायची म्हणतात, काय भानगड आहे? नाही जमणार, माझ्या दारातून गाडी आणलेली.
बरं
हे बघा
मॅडम
सविस्तर सांगतो ऐका.
हा
दोन हप्ते थकले,
हा
हा
तिसरा पण हप्ता हप्ता थकलाय, मग
हा
हा तिसरं.
गाडी घेऊन गेली पाहिजे का नाही आम्ही? पेनल्टी पण लागली तुम्हाला, पंधरा दिवस झाले हप्ता थकून.
अहो हा- हप्ता भरतो की पुढच्या
अरे काय भानगड आहे?
सर, हप्ते भरा, गाडी घेऊन जा.
तो सारी रक्कम नेलती घरून आणि हे काय खेळ आहे?
हप्ता घेतली थोडं.
बरं आमच्या मॅडमनी फोन केला होता, आजी कशा बोलले त्यांना विचार, त्यामुळे आज आम्हाला इथे यावं
मला माहित नाही.
एक मिनिट, आईलाच माहित नाही काय गाडी हप्त्यावर आणली का नाही.
लागलं.
गा- हप
ते तुमचा पर्सनल प्रॉब्लेम झाला सर.
ऐका की गाडी तुम्ही नेऊ नका, हप्ता भरतो. दोन दिवसात नाही भरलं तर घेऊन जा.
दोन दिवसांनी गाडी घेऊन जा येऊन.
अरे पण मला बोलायचं असं करता आलं, मला माहिती काय या मोठ्या मॅडम येतं म्हणून तिकडून फोन केला, मग त्यांनी सांगू नाही का?
आम्ही गाडी आता घेऊन जाणार आहे.
अहो पण
हा अहो काय ह्या भामटी आजी आजी म्हणे ती आणि परत माझ्या संग भांडती, गाडी ओढून न्यायची मध्ये.
अहो ऐकून घ्यायची पद्धत असते आजी, पद्धत असते आई बोलायची, पण तुम्ही डायरेक्टच आरं तुरं केलं.
अहो पण तुम्ही तुम्ही तर पैसे घेऊन गेले होते आमच्याकडून सगळे.
तुम्हाला लय झोंबत असेल ना तुम्ही रद्द करा.
आता दुसरं काम होतं त्यामुळे मी हप्त्यावर गाडी घेतली. म्हणलं पैसे एखादं एवढं गुंतून उपयोग नाही. तर सर मॅडम तुम्ही ऐका, जाऊ दे, झालं ते झालं.
काय जे काय असन तुम्ही या, कागदोपत्री गाडी घेऊन जा.
जे काय असेल ना तुम्ही तिथे येऊन बोला. आणि ना तुम्ही आता एक मिनिट, तुम्ही पोलीस स्टेशनची भाषा करीत होते ना, ते कोर्टात फिरटात काय यायचं ना तिथे यायचं, आमच्यापाशी हुजत घालायचं नाही.
हा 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 हा
आणि तुमच्या घरच्यांना
आणि ती काय असेल ना,
जा दा तिकडे कोर्ट बघा,
जरा समजून सांगा, बोलायची पद्धत असते.
अहो कधी काय हप्त्यावर घेतलंच नाही मी, त्यामुळे मग त्यांना माहितच
मी नसते मुजीत.
मग आम्ही काय करू, आम्ही काय करू?
नाही काय.
तुम्ही कधी
आता माझा मोबाईल.
लिगली तुम्ही ऑफिसला या, गाडी घेऊन जावा.
घेतलं नाही तर गाडी तिकडून घेऊन जा.
आता काय आम्हाला
नाही जमणार, गाडी नेऊन देणार नाही,
तुमच्या आईंना
ए आई
हाफिस नाही
समजून सांगा सर.
एक मिनिट एक मिनिट, हो ऐका, गाडी नेऊ नका, हप्ता भरतो दोन
कोर्ट असो. हा
ती सावकारकी भाषा कोणाला करतात ते?
दिवसात.
अहो जाऊ द्या, चुकलं, जाऊ द्या.
अहो जाऊन दे सर, चुकलं.
हे बघा, पेमेंट आता कॅश देत असले तीन हप्त्याचे तर ठीक आहे.
अहो म्हातार मनुष्य हुकलं चुकलं असेल ना.
मी ऑनलाईन भरतो,
लगेच भरा आता, मग गाडी इथं ठेवतो, नाही तर आम्ही गाडी घेऊन चाललो.
हो हो
ऑनलाईन भरतो मी हप्ते, काय नाही ते थोडंसं कामाच्या ह्यात राहून गेलं, ऑनलाईन भरतो मी.
आम्हाला काय करायचंय?
बरं मी काय म्हणतोय, तुमचे दोन हप्ते थकले आम्ही समजून घेतलं, तिसरा हप्ता थकू नका. तुम्हाला मॅडमने सांगितलं होतं तरी पण फोन करून.
ते गाय गडबड थोडं राहणार काम झालं त्यात विसरून गेलं.
आणि आमच्याशी उलट बोलूस तर तिकडे बोला, तिकडे राहिलेले त्यांच्याकडनं.
आई
खोटं ते तुम्हाला बोललेले आहेत, आम्ही नाही बोललो.
तिकडं बोलायला, पण आता तो माझा लेक आहे मेला. काल तुला सांगितलं होतं गाडी आपल्याला रोग यायची होती म्हणून.
बरं आता लगेच तुम्ही ऑनलाईन भरताय का?
आई यार पण ते
लगेच भरताय का ऑनलाईन?
आता भरताय का लगेच?
ऑनलाईन भरतो मी, ऑनलाईन भरतो,
हा बघून द्या.
सर स्कॅनर द्या
भर
लगेच भरा.
त्यांना.
भरतो मी, ऑनलाईन भरतो.
तुम्हाला सांगितलं ना गाडी नेऊ नका.
गाडी पैसे भरीत नाही मग विषय संपला ना.
तुम्हाला
ए पैसे बी नाही भरणार, बरं सुद्धा नको करून, गाडी बी नाही नेणार,
गाडी घ्यायची सर आपण. काय
नाही भरीत तर
ही
नाही जमणार,
ए,
पद्धत, ही अशी पद्धत नसती.
नाही देणार.
ऐका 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 ऐका
हा काय आहे का?
ठीक सांभाळा ना
अरे पैसे
जरा समजून सांगा तुम्ही.
मॅडम, तुम्ही चालावं लागा.
अरे घरात येऊन सायन गायते का ज्याच्या त्याच्या घरी?
हा चला,
तुम्ही तुमच्या तुम्ही साहेब लोक आहेत ना, तुम्ही तो ती कचेरीत कोर्टात बोलायचं, हिता माझ्या दारात येऊन बोलायचं करतो नाही.
ही आम हे न्यावं लागतं,
ए आई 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 गप बस
अहो आई,
हप्ते नाही भरल्यावर गाड्या ओढून नेतो आम्ही.
गप.
पण अरे आपल्या दारात शायनिंग ह्यांची येऊन येतो रुबाब नाही जमणार.
हो नका.
नाही जमणार म्हणजे?
नाही जमणार तर मागो.
हा नाही जमणार, चला मी गाडी देत नसती.
अरे आई तसं
अहो दे,
ओ
नसतं आई,
माझी लक्ष्मी
समजून सांगा सर
हो आजी,
माझ्या
तुमच्या आईला.
तुम्ही ऐका.
दारातून न्यायची.
नेत नाही ती गाडी, तू जास्त बोललो माग सर.
अरे गाडी नेल्या विजतीचं पंचनामा आहे, नेली नेली म्हणते ओढून, तुला काय कळतंय? चल फुट, नाही जमणार, गाडी न्यायची नाही.
अरे पैसे पैसे भरतो मी, ऐक
हा
पैसे भरते ना, ते राहिलेले हप्ते करतील.
आई पैसे भरतो ना मी.
हा मग सांग त्यांना.
ऐका
हा बरं पैसे चला.
हो सर.
हा
पैसे भरा.
करा लगेच ऑनलाईन करा.
इथं लागले बाई एवढे लगे पोलीस असले साहेब लोक असले ना तुमच्या पायरीत तुम्ही बोलायचं. तुमचं कुठे आहे तुमचं कामगार कुठे आहे?
अहो पण आजी
तुम्ही घरी येऊन शायनिंग करायची का?
काय घरी येऊन शायनिंग नाही,
हा
हो
ही आमची फॉर्मॅलिटी असती.
ग
एक मिनिट बघा, झालं तुमचं पेमेंट
तुम्ही हप्ते हप्ते भरायला काय
हा
ऑफिसला.
प्रॉब्लेम तुम्हाला?
गरीबाच्या घरी येऊन शायनिंग करायची नाही.
पुढचा हप- मला बोलायचं नाही तुमच्यात. पुढचा हप्ता वेळेवरती भरा, नाही तर परत
हा धरा. ओ मॅडम
मॅडम त्यांना
कारवाई करायला.
ऐका ऐका, हा
पावती द्या.
हप्ता भरला ओके.
झालेलं आहे तुमचं. नाही ऑनलाईन सगळं
आई सर माग जा, ऑनलाईन पैसे भरला तर
हा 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 पण ही गाडी नाही द्यायची.
नाही तर
गाडी नाही नेत त्यात हप्ता पण येतो.
हा मग चला उतरा खाली.
उतरलोय इथून पुढं चावी आमच्याकडे, आम्ही जर हप्ते बुडवले तर कुठून पण नेऊ.
हा मग चला. हा
Time to time time to time
हा जा
one time वन टाइम सगळं भरून टाकणार आहे, काय विषय
हप्ते भरा सर.
हा बरोबर आहे.
नाही.
सावकार केले भाषा ना बाहेर बोला.
बरं.
आणि जरा बोलायची पद्धत शिकवा घरच्यांना.
ए म्हातारा मनुष्य तुला आहे तर काय बहिणी दांडे ए ग हलवण दांडी पद्धत शिकवा म्हणती, म्हणजे ही आली काय मला पद्धत शिकवाय म्हाताऱ्या माणसाला?
हा ए आई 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 अरे ते ऑफिसचे मॅडम आहे, त्यांना नको लय बोलू.
अरे असं नसलं तर मला काय करायचं, हापीस असू ना तर पपीस असू.
अरे आई ते त्यांना जास्त नको बोलायचं, परत कोणाचा फोन आला ना ते आपल्या पोल्ट्रीचं काम चालू होतं ना, त्यामुळे ते पैसे मी पोल्ट्रीला भरलं आणि गाडी हप्त्यावर घेतली.
हा हा अरे मग खरं झालं, पण मला होतं का माहिती ही?
अहो पण तुम्ही सांगायचं होतं ना मग आम्हाला, आता आम्हाला
अरे
काय
कुठं माहित होतं.
अरे पण तसा विचार मुद्दा कसा असतो, असू नाही तर नसू, किती मोठी सावकारी नाही तर कमी असू, पण कमीपणा होत असतो.
गरज काय सगळ्या गोष्टी सांगायच्याच का?
हे कमीपणा का घ्यायचा? लक्ष्मी इथून दारातून नेली म्हणजे नेली नेली होता ना, चुना घालून बोंबलायचं का? तेव्हा म्हणतो बोलायचं नाही, त्यांच्या काय पाया पडायचं काय म्या?
अरे बरं जाऊन चल, झालं गेलं आता, नेल नाही ना गाडी, राहून दे चल चल.
हा त्यांनी त्यांनी फक्त तिथंच बोलायला पाहिजे होतं आपल्यात.
ती फोन तो
बरं जाऊ दे आता
हा चल.
उचलला म्हणून गोळ झाला.
आई, चला.
हा तुला नव्हतं आधी कळत, मला लावलं मग तांडायला. तुमचा सुमार बघाय पाहिजे एवढं करून तरुण का अरे तुमच्या चोराच्या वांबा उलटे.